si pai 再说说。 哎。

गाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये ही अतिशय निर्दयी दुःखद घटना झालेली आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की रविवारी ही दुःखद घटना निर्दयी घटना झाली गावकऱ्यांचा निरोप आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आत आपल्या पोलीस प्रशासनाचे अधिकारी या जागेवर गेले गावकऱ्यांच्या सोबत त्यांनी त्या घटनेची स्थळाची माहिती घेतली आणि साधारणपणे एक तासाच्या आत त्या ठिकाणी त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे त्या आरोपीला उद्या कायद्याच्या चौकटीत अशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपल्या त्या पालिकेच पंचनामा वरिष्ठ पोलीस महिला अधिकाऱ्याच्या उपस्थितीत इन कॅमेरा या ठिकाणी करण्यात आलेला आहे या पालिकेचं पार्थिव शवविच्छेदन त्या ठिकाणी नाशिकला पाच तज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे मला वाटतं की त्याचा प्राथमिक अहवाल मिळालेला आहे तीन दिवसाची पोलीस कोठडी पहिल्या टप्प्यात मिळाली या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून त्या बालिकेचे कापा त्या गावाचे ग्रामस्थ स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटले मुख्यमंत्री महोदयांच्याकडे भेट फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये ही केस चालवली जावी ज्येष्ठ विधी तज्ञ वकील महोदय त्या ठिकाणी ही केस चालवण्याच्या विनंतीचे के ग्रामस्थांनी प्रत्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्या ठिकाणी केलेली आहे माननीय उपमुख्यमंत्री महोदय संपूर्ण महाराष्ट्राची जनता या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपण पाठपुरावा करतो आहोत आणि दुसरीकडे आपले डीवायएसपी एस पी त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतात मला वाटतं की डोंगराळे आणि मालेगाव तालुक्याला बदनाम करण्याचं हे कुठील कारस्थान आहे आणि म्हणून ज्या डीवाय एस पीने हे कृत्य केलेलं आहे कारण ही केस जेव्हा कोर्टात चालेल तेवढे पुरावे पोलिसांचा रिपोर्ट याच्यावर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होणार आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फास्ट ट्रॅक कोर्ट वरिष्ठ वकील देण्याचा निर्णय केला आणि कोणाच्या सांगण्यावरून तो डीवायएसपी त्या ठिकाणी स्वतःहून कोर्टाच्या समोर मॅजिस्ट्रेट कस्टडी मागतो म्हणजे तो आरोपी मॅजिस्ट्रेट कस्टडीत जाईल आणि पुढच्या टप्प्यामध्ये त्याला जामीन मागण्याचा अधिकार प्राप्त होईल आणि म्हणून या गोष्टीचा मी निषेध करतो मालेगावचे आपले सर्व वकील महोदय कोर्टामध्ये उपस्थित झाले मी स्वतः ऍडिशनल पी संधू साहेबांशी संपर्क केला त्यांना मी सांगितलं की अशा प्रकारचं चुकीचं काम होता है। अनि या डीवायसपीच्या माध्यमातून होत आहे आणि यामुळे आणखी संतापामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाट त्या ठिकाणी निर्माण होईल आणि मग तो एनसीआरचा रिपोर्ट त्या ठिकाणी बदलला गेला आणि त्या ठिकाणी पोलीस कोठडी मागितली गेली मी सर्व वकील महोदयांचा आभार व्यक्त करतो माननीय न्याय देवतेचा आभार व्यक्त करतो की त्यांनी आठ दिवस कोठडी दिलेली आहे परंतु जर तपासाची सुरुवात जर अशा पद्धतीने होत असेल जर याला गांभीर्याने घेतलं जात असेल तर ही गोष्ट योग्य नाही आणि म्हणून येणाऱ्या दोन दिवसामध्ये आजच मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या या एस पी हा कर पदभार काढून घेतला जावा आणि त्याची बदली आपल्या या तालुक्यातून करण्यात यावी आणि वरिष्ठ आय पी एस अधिकाऱ्याकडे संपूर्ण मालेगावकरांच्या भावना आहेत की त्याला निलंबित केलं पाहिजे हे डोंगराळे आणि मालेगावला महाराष्ट्र शासनाला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे आणि म्हणून हे बिलकुल सहन करून घेतलं जाणार नाही या अधिकाऱ्याला निलंबित केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याकडे त्या ठिकाणी निश्चितपणे करू हे पण मी ह्या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो आणि म्हणून